भक्त पुंडलिक हा प्रथम आपल्या आईवडिलांची सेवा करीत नव्हता. तो आपल्या आईवडिलांचं ऐकत सुद्धा नव्हता. अखंड सृष्टीमध्ये आईवडिलांची सेवा करणारा हा भक्त म्हटला तर डोळ्यासमोर नाव येतं की भक्त पुंडलिक. भक्त पुंडलिकांनी जी आईवडिलांची सेवा केली की त्या सेवेला प्रसन्न होऊन ज्याला अखंड सृष्टीचे मालक म्हटलं जातं भगवान श्रीकृष्ण म्हणजे पंढरीचा पांडुरंग पंढरपुरामध्ये थांबले बघा. चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत थांबायला भाग पडलं देवाला, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. परंतु बांधवांनो, भक्त पुंडलिक हा प्रथम आपल्या आईवडिलांची सेवाच करत नव्हता, तर तो आपल्या आईवडिलांचा ऐकत सुद्धा नव्हता. परंतु भक्त पुंडलिक आईवडिलांची सेवा कसा करू लागला आणि पंढरपुरामध्ये कसा आला त्याची एक रहस्यमय सुंदर कथा आहे, ते आपण ऐकणार आहोत. फक्त ही कथा शेवटपर्यंत ऐका आणि ऐकल्यानंतर मोक्षप्राप्तीपर्यंत जाण्याचा मार्ग आपल्याला नक्की मिळेल बघा. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा चॅनल. तर बांधवांनो, पुंडलिक नावाचा तरुण काशीच्या प्रवासाला निघाला. काशीच्या प्रवासाला निघाल्यानंतर त्याला रस्त्यामध्ये एक घनदाट मोठं जंगल लागलं आणि ह्या जंगलामध्ये भक्त पुंडलिक रस्ता चुकला होता. तेव्हा त्याच वाटेवरती एक आश्रम दिसला त्याला आणि तो आश्रम होता कुकुट स्वामी यांचा. आश्रमामध्ये पोचल्यावर पुंडलिकाने विचारलं की महाराज, काशीला जाण्याचा मार्ग सांगा. तेव्हा ऋषींनी सांगितलं की मी आजपर्यंत काशीला कधीच गेलो नाही, त्यामुळे मला काशीचा मार्ग माहीत नाही. हे ऐकून पुंडलिक ऋषीच्या खिल्ली उडू लागला आणि म्हणाला की तुम्ही कसे ऋषी आहात की तुम्ही स्वतःला ऋषी समजता आणि एकदाही काशीला गेलात नाही. ऋषींची खिल्ली उडवून झाल्यानंतर बघा पुंडलिक पुढच्या प्रवासाला निघाला. पुंडलिक आश्रमामधूनच थोड्याशा अंतरावर गेल्यानंतर त्याला काही स्त्रियांचा आवाज ऐकू आले बघा. आवाज कुठून येत होता तर इकडे तिकडे त्याने पाहिलं, त्याला कळलं की हा आवाज आश्रमामधूनच येत आहे. आणि ज्या वेळेला आश्रमात गेलो त्या वेळेला एकही स्त्री नव्हती, मग हा आवाज येतोयच कसा तिथून? हे सगळं पाहण्यासाठी तो पुन्हा कुकुट स्वामींच्या आश्रमामध्ये आला आणि तेव्हा त्याला दिसलं की या ठिकाणी तीन स्त्रिया पाण्याने आश्रमाची स्वच्छता करीत आहेत. आणि त्यावेळेला बघा त्याने विचारलं या स्त्रियांना आणि त्यावेळेला त्याला कळलं की या तीन स्त्रिया म्हणजे आई गंगा, आई सरस्वती आणि आई यमुना आहेत. हे सगळं पाहून भक्त पुंडलिक आश्चर्यित झाला. काशीचं दर्शन सोडा, तेथे जाण्याचा मार्ग नसणारे हे ऋषी आहेत, त्यांच्या आश्रमाची पवित्रता ह्या तीन माता राखत आहेत. तेव्हा आई गंगा, आई यमुना आणि आई सरस्वती त्यांनी भक्त पुंडलिकाला सांगितलं की मनामध्ये जर पवित्रता असेल तर आपल्याला पवित्र स्थळांना भेट देण्याची काही आवश्यकता नाही. कुकुट स्वामींनी आपल्या जीवनामध्ये पवित्र चित्तेने आपल्या आईवडिलांची सेवा केली आणि त्याच सर्व आयुष्य आपलं खर्च केलं, आईवडिलांकडे समर्पित केलं, म्हणूनच त्यांना मोक्ष मिळू शकेल एवढी योग्यता प्रकट झाली आहे. आणि जो पुंडलिक आहे बघा, पुंडलिक आपल्या आईवडिलांना सोडून काशीला निघाला होता आणि ह्या वेळेला त्याचे डोळे उघडले, कारण आपल्या आईवडिलांची जी काशीला जाण्याची इच्छा आहे, विनंती आहे, ती पूर्ण केली नव्हती आणि तो स्वतःच मोक्षासाठी भटकत होता. तो घरी आल्यावर आईवडिलांकडे परत आला. त्यानं त्याच्या आईवडिलांना काशीला नेले बघा. आणि ह्या घटनेनंतर पुंडलिकाचं आयुष्य बदलून गेलं आणि त्याचा जीव आईवडिलांच्या सेवेत लागला आणि त्याची मातृ आणि पितृ भक्ती अमर्यादित होती की एकदा भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या घरी जाण्याचा मोह लागला आणि भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी मातेच्या शोधात पंढरपूरला आले बघा. त्यावेळेला भक्त पुंडलिकाच्या घरी जाण्याचा मोह आलाय देवाला, एवढी मोठी भक्ती पुंडलिकाची होती. तिथून पुढे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ज्या वेळेला भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या घरी आले, अहो स्वतः देव घरी आलाय तरी त्याचं लक्ष नव्हतं बघा, एवढा तो आपल्या आईवडिलांच्या सेवेत मग्न झाला होता. देवानं सांगितलं की मी आलोय ह्या ठिकाणी, स्वतः देवाने सांगितलं. त्यावेळेला भक्त पुंडलिकाने सांगितलं की देवा, मी माझ्या आईवडिलांच्या सेवा करतोय आणि तेथूनच त्यांनी वीट फेकून दिली आणि विटेवरती थांबा आणि माझी सेवा पूर्ण झाल्यानंतर त्यावेळेला बघा भक्त पुंडलिकाने माफी मागितली की देवा मला माफ करा, मी माझ्या आईवडिलांच्या सेवामध्ये होतो. त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं की हे भक्त पुंडलिक, तुला जे मागायचे ते माग. त्यावेळेला भक्त पुंडलिकाने सांगितलं की देवा, अखंड सृष्टीचे मालक तुम्ही आज माझ्या घरी आलात, माझ्या डोळ्यासमोर आलात, मी तुमच्याकडे यायचं परंतु तुम्ही माझ्याकडे आलात भक्ताकडे, मला बस एवढंच पाहिजे बस. त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं अरे पुंडलिका माग काहीतरी. त्यावेळेला बघा भक्त पुंडलिकाने सांगितलं की देवा, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत तुम्ही या पंढरपुरामध्ये थांबा, भक्तांचं कल्याण करण्यासाठी आणि भक्तांना दर्शन देण्यासाठी. म्हणून बांधवांनो, आपल्याला भक्तासाठी की किती युगानुयुगे किती गेली तरी पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी उभा आहे, म्हणजे भगवान श्रीकृष्ण. म्हणून बांधवांनो, जर आपण आपल्या आईवडिलांची सेवा जर मनापासून केली तर आपल्याला सुद्धा कुठेही जाण्याची गरज नाही. बघा, कुठे शोधिशी काशी आणि खरंच मोक्षापर्यंत जाण्याचा मार्ग म्हणजे आपल्या आईवडिलांची सेवा आहे. बघा, मनापासून प्रामाणिक केली तर देवाला सुद्धा इथे यायला लागतं. बघा, आपल्याला शोधत कुठे जायची गरज नाही, मोक्ष शोधण्यासाठी सुद्धा गरज नाही. तर सुंदर अशी कथा भक्त पुंडलिकाची आपल्याला आवडली असेल तर बांधवांनो आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण अशी कमेंट करा. जय हिंद, जय भारत.